Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी बातमी. त्या लाडक्या बहिणींना जबर झटका, एकवीसशे सोडाच दीड हजारही मिळणार नाहीत. काय आहे बातमी जाणून घेऊया सविस्तर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात मोठी चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा केले आहेत. त्यानंतर आता सरकारने अर्जाची छाननी करण्याचा निर्णय घेतला आहे. या छाननीत ज्या महिला निकषात बसणार नाहीयेत त्यांना दीड हजार रुपये गमवावे लागणार आहे. पण सरकारने एकवीसशे रुपये दरमहा देण्याची घोषणा केली होती. मात्र या दरम्यान जर अर्ज बाद झाला तर एकवीसशे राहिले बाजूला, दीड हजार रुपयेही मिळणार नाही, अशी अवस्था महिलांची होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत महिलांच्या खात्यात दीड हजार रुपयांचे सहा हप्ते जमा झाले होते. त्यानंतर निवडणुकीनंतर सरकारने लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता दिला होता. या हप्त्यात महिलांच्या खात्यात फक्त दीड हजार रुपयेच जमा झाले आहेत. पण सरकारने निवडणुकीनंतर एकवीसशे रुपये खात्यात जमा करण्याची घोषणा केली होती. मात्र सरकारने अद्याप याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. त्याऐवजी अर्जाची छाननी मात्र करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या अर्जाच्या छाननीसाठी काही निकष ठरवण्यात आले आहेत. आता हे काय आहेत निकष ज्यामुळे लाडक्या बहिणींचे दीड हजार रुपये बंद होऊ शकतात, ते आपण एकदा जाणून घेऊया. कुटुंबाचे अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न नसावं, घरात कोणाच्याही नावावर चारचाकी वाहन नसावं, शासकीय नोकरी असणाऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एका सरकारी योजनेचा लाभ घेणारे असतील तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिला महाराष्ट्रातून लग्न करून दुसऱ्या राज्यात किंवा देशाबाहेर गेल्या त्यांना लाभ मिळणार नाही. ज्यांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही अर्ज भरले त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत.
एकंदरीतच हे निकष डावलून जर काही महिला या योजनेचा लाभ घेत असतील तर छाननीत त्यांचा अर्ज बाद होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जर अर्ज बाद झाला आणि सरकारने हप्ता एकवीसशे रुपये केला तर महिलांची मोठी पंचायत होणार आहे, कारण महिलांना एकवीसशे रुपये सोडाच दीड हजार रुपयेही मिळणार नाहीये. एकंदरीतच लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढवणारी ही बातमी आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.